श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिवसेनेद्वारे कावड यात्रा. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी शिवसेनेच्या वतीने भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. ही कावड यात्रा ओंकारेश्वर मंदिर, श्री क्षेत्र त्रिधारा इथून वसमत रोड मार्ग, श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायणचाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिर मार्ग यात्रा मार्गक्रमण करत शेवटी श्री बेलेश्वर महादेव मंदिर जलाभिषेक करून कावड यात्रेचा समारोप करण्यात आला. या दरम्यान कावड यात्रा सहभागी होणाऱ्या हजारो श्रद्धाळू भाविकांच्या सोयींसाठी शिवसेनेकडून ठिकठिकाणी फराळाचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये यात्रेच्या मार्गावर पाणी व फराळ वाटप केंद्राची व्यवस्था, वाहतूक नियंत्रणासाठी स्वयंसेवकांची नियुक्ती, आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी स्वयंसेवक तैनात करण्यात आले होते. भाविकांना कोणतीही अडचण भासू नये यासाठी विशेष समितीची स्थापना करण्यात आली होती. ही सेवा, सुरक्षा व शिस्तबद्ध व्यवस्थापनावर भर देण्यात आले होते. या कावड यात्रेच्या आयोजन मार्ग मागचा उद्देश हिंदू धर्मसंस्कृतीचे जतन, पारंपरिक सण उत्सवाची जपवणूक व धार्मिक प्रेरणा मिळावी हे आहे. यामध्ये तरुणांचा सहभाग वाढून सामूहिक एकमतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे व श्रद्धा, शिस्त व भाविक भक्ताकडून समाजात सकारात्मक संदेश देण्यात आला. या कावड यात्रेचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांनी केले होते. तरुणास भाविक भक्त तसेच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवा सेना प्रमुख, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.